शेतकरी मित्रांनो, राज्यात आता पावसाचे वातावरण तयार होत आहे. तसेच आज रात्री आणि मध्यरात्रीला हवामान खात्याने राज्यातील काही भागांना आज मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज रात्री महाराष्ट्रातील कोणत्या भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, रात्री दरम्यान संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला आज रात्री मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, तर काही परिसरात मात्र हलका ते मध्यम पाऊस राहील. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या परिसरात मोठ्या पावसाचा इशारा आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार, कल्याण डोंबिवली या परिसराला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. मित्रांनो, मराठवाड्यात देखील आज रात्री मोठा जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये रात्रीनंतर मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसेच उद्यापासून पुढील 2 ते 3 दिवस उत्तर महाराष्ट्रात देखील मोठ्या पावसाचे असणार आहेत. मित्रांनो, विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भातील बहुतांश भागांमध्ये रात्री 12 ते 1च्या नंतर पावसाचे वातावरण निर्माण होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये मध्यरात्री मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होईल. तरी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.